सकाळी मी बोललेला किती राग आला ह्यांना, ती बघा आता लॅपटॉप ती बंद केलाय आणि आता वाजले त्या बघा 8:45 आणि आत्ता गेले त्या बघा त्यांच्या मित्राकडं रागानं. आणि आता मला फोन करायचा नाही म्हणल्या तो. आणि बघू आता मी म्हणले मग घरी पण येऊ नका म्हणले आता त्यांना, तर नाही येत म्हणले. तर बघू आता किती वाजता येते, तर आपण वाट बघू त्यांची. जेवण ती केलं आणि गेलं बघा. फोन करायचा नाही, मेसेज करायचा नाही सांगून गेलेत आत्ता मला. जाऊ द्या. आणि वरनं म्हणतात मला पाणी ते आणून ठेव. काल आणून ठेवलं नव्हतं बघा, काल पण गेलो होतो. आता बघू किती वाजते ती यायला. काल पाणीच ठेवलं नव्हतं, आज दारच उघडत नाही, बघू काय करते तर. किती अवघड आहे बघा तुम्ही. म्हणजे मी काहीच बोलायचं नाही ह्यांना, सगळं ह्यांचंच खरं असं करते तर. जाऊ द्या, चला. भांडी लावू की आधी जाळीतली सगळी? कोण लावायचं नीट? हा पटपट लाव. सानू कधी झोपली? कुणी झोपवली? कसं लावलंय? पडतंय ताटती, नीट बघ. गेली लाईट. आता उठती सानुडी. पिल्लो, अगं पिल्लो, सानवा लय झोप लागली सानूला बघा, हाक मारती तरी उठ नाही. उठलं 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 उठलं. चालली का झोप? होय का सोने? नाही बाया, लय झोप आहे. झोप झोप. तर बघा मित्रांनो, रात्री ह्यांनी आलतं 11 वाजून 51 मिनिटांनी घरी आलतं. मला काय त्यावेळेस ब्लॉग शूट करता आला नाही, माझा मोबाईल पण स्विच ऑफ झाला होता. आणि म्हणलं आता स्टार्ट करावं. आता बघा संध्याकाळचं टायमिंग झालं आहे. सकाळी ह्यांना पण उठायला उशीर झाला, कामावर जायचं होतं. रात्री एवढा उशीर झोपायला केला म्हणल्यावर सकाळ नाही एवढा उशीर होणारच. तर आता बघा संध्याकाळचं टायमिंग झाले आणि आम्ही शिजवलेत कणसं बघा मकवानातली.
आम्ही मकवान घेतलं, त्याच्यातनं ना थोडीफार कवळी निघते, त्याचीच काढून पोरांना तर लय आवडतात.
पडतं या.
पोरं बसलेत बघा इथं खात, मोबाईल बघते ते खाते ते पण. आणि इकडे दादा नाही बसलेत बघा कणीस खात. कशी लागते ते आई?
छान लागते अगं,
<laughs> मी पण खाते बघा बनवत बनवत.
पण जेवल्याशिवाय खायला येत नाही पाणी येत.
हा, मला ह्यातलं पाणी लय आवडतं. सांड फेकून देऊ नका. पोरांना दिला आधी गार करून आणि अजून पातेल्यातनं काढून आणले, अजून पातेल्यात शिल्लक आहे ती. चपात्या पण म्हणलं निवांतच करावं, कारण सकाळच्या चपात्या लय येत्या.
अगं पोटतंय
आणि हे पण काय कामावरून आलं नाही तर बहुतेक आज लय लांब दिसतं कामाला, अजून काय आलं नाही तर त्यांचीच वाट बघते मी पण. सानू उठली बघा आता झोपेत नाही, तिला भूक लागली होती मग म्हणलं पड्डीशी, आणि भाजी पण नव्हती सकाळची म्हणून म्हणलं कणीस खा. चहा करते मी चहा,
सारख्या माझ्या पोराच्या चाड्या सांगते इतरांना.
मग कळू द्या की त्यांना आपण कसे येते.
हा, कशी आलती ग
मग गेलं म्हणजे यायचंच नाही रात्रभर.
रात्रभर?
मग
रात्रभर का काय?
किती वाजता येते तर माहित आहे का तुम्हाला?
खोटं सांगते अगं शकले तू.
खोट
हा
त्यांनी कबूल केलंय.
होय,
मग
सारखं चाड्या सांगते, पोरग माझं काय बोलत नाही.
मग करते तर म्हणून बोलते ना. तर करा मित्रांनो कंटिन्यू. मी आता 2-3 चपात्या करून घेते. पीठ मळून ठेवलंय बघा ह्या साईडला, छोट्याशाच ताटात मळलं, लय नव्हतं मळायचं. राडा पण लय झालाय घरात. पाणी पिते आधी, लय कोरड पडली कशाला आता. तर बघा मित्रांनो, संध्याकाळच्या 8 वाजले त्या आणि माहीचे पप्पा आता आले तर कामावरनं आले, तसं जेवायला दिले बघा. आता त्यांचं थोडंसं काम होतं, ते फोनवर बोलत होतं, उशीर झालं, ते काम केलं ना आता जेवाय मागायला लागले. तर जेवाय मागायला लागले तोवर लाईट जाती बघा सारखी. आज झाले पावसाचं वातावरण, सगळीकडे बघा विजा चमकायला लागले त्या. आणि आमच्या ताई आणि आई बघा सगळं सरपण आणून ठेवा लागले ते इकडं. मी पण चुलीपसला आणून इथं मांडलंय. आदित्य शेणाच्या पाट्या ही आणून ठेवा लागले. जळणात बसलंय मोहळ, भ्या वाटतंय. आता सरपण झाकलंय बघा, दादा आणि भाऊजी गेले तर खाली वाड झाकायला गुरांचं. सानू लागली माग तोवर. हे बघा आज लय दमून आल्या तर केस बघा कसे झाले. खाली वा बघा सगळी मातीच आहे केस. आव गळलाय काय कुठं?
लोळू नाही.
मग एवढं केसात माती पा केस चुकून बसली ती.
सिकंदर.
आ
सिकंदर पिक्चर चांगला आहे.
इकडं मी काय म्हणते या, हे एवढं चिकट का डोकं झालंय आणि सगळी मातीच आहे डोक्याला, का झोपला बिपला होता काय?
हा. हा, तिथं जाऊन झोपते कामावर.
तसं म्हणत नाही मी. ही बघा केस कशी झाली ती, सगळी मातीत भरली ती.
हा.
इथंच कशी काय भरली ती म्हणते मी, त्या साईडलाच
हा, तेच की.
झोपला होता ना जाऊन.
झोपलो होतो तिथं. मला तिथं काही शिकाय झाला माहिती आहे का?
हा,
तिथे विषय असा झाला की लय मोठा विषय झाला.
काय झालं विषय ती?
हा, तेच की. संशय घेते ती सांग की लोळला कान झोपला कान.
आता तुम्ही सांगा मित्रांनो, ह्यांची केस बघा बघा, ही सगळी मातीत भरली ती.
हा. हा, तुला
आता मग मला काय वाटणार सांगा, म्हणजे ही झोपले असतील ना, म्हणून तर कामावर यायला सुद्धा उशीर झालाय त्यांना.
मी ओळखले. नाही नाही, मी ओळखलंय तुझ्या मनात काय घोळतंय. मी आता बोलणार नाही ती.
हा
तेव्हा तू वकशील तेव्हाच वकशील ती.
बर बर, तुम्ही बघू नका तोवर.
हम्म. हा, तुझ्या मनात काय गोळतंय मला चांगलं कळतंय, पण मग मी काय बोलत नाही आता.
चल
नाहीतर वाद लागल आता, हाणामारी लागल.
बघू तोंड, तोंड बघू, तोंड बघू, तोंड बघू, तोंड.
उडून लाथा मारेन मी तुला.
हा, कोण देणार आहे ह्या तोंडाला परत एकदा?
हा, तोंड बघ. कळेल की तुला.
मी भेटली म्हणून नशीब.
तुझं बोलण्याचा उद्देश मला कळतोय लक्षात राहू दे.
होय ना, चालतंय.
हम्म.
काय ग सानू, काय म्हणते? झोपायचंय का? <laughs> डोळ्यात नाही पाणी, उगाचच लागली करायला.
हाय हाय.
इकडं बघा माही, आदित्य सगळी कामाला लागली ती आज. आई इकडं, आईनी साबणा, निरमा, फरशी पुसायचे कपडे आणले.
मलाच काळजी आहे तर काय करायचं आहे? हो, तुमच्या ध्यानाने राहत नाही काय? हा, तर पावसाचा आबाळ आलंय आता, सारखी सासू बोंबलती. हो, मग कळतं की चुलीव करताना. हा,
मग काय तर
सारखं वाढायला जर कागद म्हणलं झाकायची का माझ्यानं
चला
ए,
हुडकती या.
जा जा.
यांना काय काळजी आहे?
सर सोड सानू. दादा सानूला सांगावं
हॅलो. ए भुंगा, सोड.
सोड की अगं ड्रेस माझा. कसा ड्रेस धरलाय माग ना.
चल आपण फिरून येऊ, चल.
जुगू जुगू गाडी खेळती,
चल फिरून येऊ आपण, चल.
जुगू जुगू गाडी.
नको, पाऊस यायला लागला, तुला दाखवतो, चल.
जातून बाबा पाऊस आलाय बघून या.
चल, पावसाला दाखवतो, चल.
जा जातून बाबा.
रस्त्यावर रस्त्यावर चल. चल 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 चल.
Sir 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 जुगू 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 जुगू.
अयो, चला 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 चला.
अगं जुग जुग गाडी खेळणार आहे सर बाजूला.
हो, चल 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 चाललं, चल चल चल.
जातो बाबा चाललं. जा ग राधा.
ये.